Hi friends, welcome to my Dvija. बाळाला चौथ्या महिन्यापासून डाळाचं पाणी, भाताचं पाणी, डाळाची मऊ पेज द्यायची का, ती किती दिवस द्यायची, त्याचे एक्झॅक्टली बाळाला काय फायदे होतात आणि जर द्यायची नसेल तर का नाही द्यायची. किती गोंधळ आहे नाही आपल्या मनात. तुम्हाला माहिती आहे आपले आई वडील नेहमी काय उत्तर देतात, आम्ही तर आमच्या बाळांना सगळं काही द्यायचो, तुम्हाला काही त्रास झाला का, आम्ही तर चौथ्या महिन्यापासूनच डाळाचं पाणी भाताचं पाणी द्यायला लागलो होतो. तुमचं बाळ ना सारखं सारखं उठून दूध मागतंय ना, मग असं करा तुम्ही पण डाळाचं पाणी आणि भाताचं पाणी सुरू करा, ते तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं होईल. हे आपण इतक्या वेळा ऐकतो आणि त्याच्यामुळे खूप जास्त कन्फ्युजन होतं. मी तुम्हाला पहिलं माझ्या लाईफचे काही कन्फ्युजन सांगते. माझ्या दोन्ही मुली दोन पॉईंट चार किलोच्या जन्माला आल्या होत्या, त्यामुळे त्या ऑब्व्हियसली खूप बारीक होत्या. त्यातून माझं जे दूध होतं ते पण पातळ होतं, म्हणजे असं काही गुटगुटीत फॅटवालं दूध मी प्रोड्यूस नव्हते करत. त्यामुळे माझ्या बाळाचं वजन पण ना जेवढं वाढलं पाहिजे ना तेवढंच बॉर्डर लाईन वाढायचं, असं कधी खूप जास्त वजन वाढलं नाही, थोडी बारीक साईडलाच मुलं होती. तर एकदा माझं बाळ चार महिन्याचं झाल्यानंतर घरातले सगळे म्हणत होते, आता तर तुझं बाळ मोठं झालं, आता काही तर दूध येत असणार आहे तुला, आता तुझी छाती गळत पण नाही, म्हणून त्याच्यात दूधच नाही, म्हणून तू एक काम कर, तसंही बाळाला दुधातून काही मिळतच नाहीये, मग त्यापेक्षा तू वरचं दूधच चालू करून टाक. कोणतं दूध? मग गाईचं दूध, म्हशीचं दूध, उंटाचं दूध, पहिल्या धारीचं दूध, ए टू गाईचं दूध, जर्सी गाईचं दूध, देशी गाईचं दूध. बापरे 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 बापरे, कन्फ्युजनचा कहर. त्यातून एका दुसऱ्या माणसाने मला सांगितलं, नाही नाही दूध नाही, फॉर्म्युला मिल्क सुरू केलंच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही फॉर्म्युला मिल्क बाळाला देत नाही तोपर्यंत बाळावरती त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट होत नाही आणि बाळाचं वजन वाढूच शकत नाही. तिसऱ्या एका व्यक्तीने मला सांगितलं, आता तुझं बाळ चार महिन्याचं झालं. बाय the way सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, एक फेज असते ज्याला फोर्थ मंथ रिग्रेशन असं म्हणलं जातं. त्यामुळे चौथा महिना जेव्हा बाळ असतं तेव्हा ते जवळजवळ दोन आठवड्यासाठी नाही झोपत. तर त्याला घरचे सगळे म्हणतात, तुझं दूधच कमी पडतंय म्हणून तुझं बाळ एवढं जास्त किरकिरतंय, म्हणून आता तर तुला वरचं जेवण सुरूच केलं पाहिजे. मग जेवणात काय द्यायचं? ओ बब्ब, हार्ट अटॅक येईल तुम्हाला. कित्येकही नातेवाईक म्हणले दोन ग्लुकोजची बिस्किटं घ्यायची, ती मस्त दुधात बुडवायची, त्याची पेस्ट करायची, पाजून टाकायची, का चमचमीत मस्त मटकून पोर खाऊन टाकतात. वा वा, काय सजेशन आहे. मग त्याच्या पलीकडे कोणीतरी मला सांगितलं भाकर चोळून दे, दूध चोळून दे. मग कोणीतरी सांगितलं नाही बाबा एवढं जड आपण बाळाला खाऊ घालत नाही, असं करा तुम्ही चौथ्या महिन्यापासूनच बाळाला डाळाचं पाणी आणि भाताचं पाणी द्यायला लागा. मी एवढे सारे सजेशन ऐकलेत. आता तुमच्यापैकी कोणी काय काय सजेशन्स ऐकलेत जरा पटकन कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही अजून नाही केलं, पटकन सबस्क्राईब करा. सी, मजेशीर पद्धतीने आपल्या प्रॉब्लेम्सचं जर सोल्युशन्स कोणी सांगत असेल तर त्यांच्याकडून ऐकायला आणि शिकायला खूप जास्त मजा येते. आणि माझ्या आयुष्याचं एक खूप सिम्पल गोल आहे, पॅरेंट्सचं लाईफ कॉन्फिडंट आणि इझी आपण करू शकतो का? जर करू शकतो तर ते केलं पाहिजे. डाळीचं पाणी आणि भाताचं पाणी एक्झॅक्टली तयार कसं केलं जातं? कुकर घेतला जातो, कुकरमध्ये दोन टीस्पून म्हणजे पोहे खायच्या चमचाचा जो भात असतो तो टाकला जातो, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला जातो. त्याच्यावरती जवळजवळ अर्धी वाटीच्या आसपास पाणी ठेवलं जातं.
कुकरमध्ये शिट्ट्या घेतल्या जातात, मीठ ॲड केलं जात नाही. एकदा भात शिजला की फक्त चमच्याने फिरवायचा, खालचा भात तसाच ठेवायचा आणि वरचं पाणी फक्त बाळाला द्यायचं. भाताच्या पाण्यातून बाळाला काही मिळतं का? काहीही मिळत नाही. भाताच्या पाण्याने बाळाची भूक भागू शकत नाही. भाताचं पाणी हे ब्रेस्ट मिल्कच्या ऐवजी दिलं तर बाळाला न्यूट्रिशन चांगलं मिळतं का? काहीही मिळत नाही. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे की त्यांनी बाळाला काहीच मिळत नाही. दुसरं, डाळीचं पाणी. डाळ शिजवतात एक्झॅक्टली सेम पद्धतीने आणि जे वरचं पाणी होतं ते दिलं जातं. मुगाच्या डाळीचं कढण आहे आपल्याकडचे महाराष्ट्रीयन पद्धतीची अतिशय जुनी सूप, मॉडर्न सूप आपण ज्याला म्हणतो तसं डाळीचं कढण ही खूप पूर्वीची पद्धत आहे जी वापरली जाते. पण तुम्हाला सगळ्यांना समजून घ्यायची गरज आहे की जेव्हा तुम्ही डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी देताय, तुम्ही बाळाचं एक वेळचं ब्रेस्ट मिल्क किंवा आईच्या दुधाच्या ऐवजी डाळीचं पाणी आणि भाताचं पाणी देताय, तर ह्याच्याऐवजी हे आपण देऊ शकतो का हे आधी समजून घ्यायला पाहिजे. आईच्या एक वेळच्या दुधात बाळाला मिळतंय calcium, vitamin D, B twelve, iron थोड्याशा प्रमाणात, protein, lot of calories, prebiotic, probiotic. यापैकी भाताच्या पाण्यात काय मिळतंय? एकदम कमी प्रमाणात कॅलरीज आणि हायड्रेशन, बाकी काही मिळत नाही. म्हणून तुम्ही हे न देता आहे असं करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चौथ्या महिन्यापासूनच आम्ही बाळाला डाळाचं पाणी आणि भाताचं पाणी देतोय. किती दिवस तुम्ही ते देताय? तीन महिने झाले आम्ही ते देतोय. तीन दिवसाच्या वरती कधीही डाळाचं पाणी आणि भाताचं पाणी बाळाला द्यायचं नाही. और रादर डाळीच्या वरचं पाणी आणि भाताच्या वरचं पाणी हे तीन महिन्यानंतर बाळाला देणं म्हणजे एक घोर चूक करण्यासारखं आहे. तीन दिवसाच्या पलीकडे कधीही डाळीच्या वरचं पाणी आणि भाताच्या वरचं पाणी बाळाला द्यायचंच नाही. मग मी देऊ का, मी ट्राय करू का, घरचे म्हणतात नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक बाळाचं इंटेस्टाईन स्पेसिफिक गोष्टी पचवण्यासाठी तयार असतं. तर बाळाचं इंटेस्टाईन हे आईचं दूध किंवा आईचं दूध अवेलेबल नसेल तर फॉर्म्युला मिल्क, आणि फॉर्म्युला मिल्क अफोर्डेबल नसेल म्हणजे एखाद्याला परवडत नसेल तर तुम्ही गाईच्या दुधाकडे जाऊ शकता. पण ह्याच्या पलीकडे कोणती गोष्ट पचवण्याची क्षमता ही बाळाच्या पोटाची नाही. म्हणून डब्ल्यू एच ओ रेकमेंडेशन्सप्रमाणे बाळाला सहावा महिना लागला किंवा सहावा महिना संपला, म्हणजे जर तुमचं बाळ कॉम्बिनेशन फीडवरती असेल, म्हणजे फक्त आईचं दूध पित नसेल, तर सहावा महिना लागला की तुम्ही सॉलिड फूड इंट्रोड्यूस करू शकता, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी फीड किंवा वरचं जेवण चालू करू शकता. आणि जर तुमचं बाळ एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडिंगवर असेल, तुम्ही जॉब जॉईन करणार नसाल, तर तुम्हाला सहावा महिना पूर्ण झाला की बाळाचं जेवण सुरू करायचं. बाळाला जेवणात काय द्यायचं, कधी द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, कसं खाऊ घालायचं, जबरदस्ती खाऊ घालायचं की नाही, हे सगळे प्रश्न जर तुम्हाला मनात असतील तर connect with us on W W W dot Mydvija dot com. तुम्ही माझ्याशी पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता किंवा टीमशी बोलून घ्या, ज्याच्यात तुम्हाला weaning and B L W solid food इंट्रोडक्शनचा course मिळतो. तुम्ही तो कोर्स बघा आणि सहा महिने आमच्याबरोबर चाला. मी तुम्हाला सांगते, तुमचं बाळ सगळं काही खाईल आणि आरामात हाताने खाईल. घरचे तुम्हाला लिटरली विचारतील की तुमचं बाळ असं कसं काय सगळं खात आहे, ते खातात. पुढची महत्त्वाची गोष्ट, डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी जर आम्ही थोडंसं तुपाची फोडणी देऊन किंवा तूप टाकून दिलं तर त्यांनी काय फायदा होतो का? जसं मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यात कोर न्यूट्रिएंट्स खूपच कमी आहेत. येस, तेच जर तुम्ही डाळ शिजवताना जर त्या पनीरच्या खालच्या पाण्यात किंवा चिकनच्या खालचं जे पाणी असतं, त्याला आपण आळणी म्हणतो, किंवा ते जे पाणी राहिलेलं असतं त्याच्यात जर तुम्ही शिजवलेली डाळ असेल, त्याच्यात शिजवताना एखाद्या भाजीचा तुकडा टाकलेला असेल आणि तुम्ही त्याला घट्ट कढणसारखं करून दिलं किंवा एक थोडंसं घट्ट सूपसारखं जर करून दिलं तर ते बाळासाठी अतिशय सुंदर स्नॅक्स होऊ शकतो, त्याच्यात काही डाऊटच नाही. फक्त भाताचं पाणी हे कोणत्याही पद्धतीचं मील नाही आहे, कारण त्याच्यात मेजरली प्रोटीन मिळत नाही. येस, डाळ भात मिक्स करून एक खूप छान सूप बनवता येतं, ज्याला आपण मलगतानी सूप म्हणतो किंवा वरण आणि भाताचं सूप म्हणतो, तर त्यांनी बाळाला नक्कीच मदत होऊ शकते. पण अगेन ते मील नाही आहे, ते ॲज अ स्नॅक किंवा आपण म्हणतो ना की मधलं जेवण, त्याला तुम्ही ती गोष्ट नक्कीच देऊ शकता. तर लक्षात आलं आहे तुमच्या? जेवढे सजेशन्स मी ऐकले तेवढे सजेशन्स तुम्ही पण ऐकले असतील. प्रत्येक सजेशन मनावर घेऊ नका, प्रत्येक सजेशन पाळायचा प्रयत्न करू नका आणि प्रत्येकाला बसून एक्सप्लेन करायला पण जाऊ नका की तुम्हाला कळतंय का, पटतंय का, नाही कळणार. प्रत्येक माणूस आपल्या आपल्या जजमेंटनी तुमच्यासमोर येतं, हे बरोबर आहे असं जर त्याला वाटत असेल तर त्याच्या हिशोबाने तेच बरोबर आहे. आणि प्रत्येकाला चुकीचं प्रूव्ह करायची आपल्याला गरज पण नाही आहे. It's okay. ज्या माणसाला जे बरोबर वाटतं ते बरोबरच असेल की नाही, म्हणून आपल्याला जे बरोबर वाटतं ते करा. जर तुम्हाला बरोबर वाटत असेल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा एखादा टॉपिक ज्याच्यावरती तुमची इच्छा आहे की आम्ही व्हिडिओ बनवावा, आम्ही नक्कीच बनवू. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time, take care, bye bye.